श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ आणि काही धार्मिक आणि महत्त्वपूर्ण अचूक माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा तारक मंत्र खास व्हिडिओ असणार आहे. आता आपण सगळेच सकाळी संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी म्हणा, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचं तारक मंत्राचं पठण करत असतो, श्रवण करत असतो. आणि याच तारक मंत्राचा आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. येत्या दहा एप्रिल ला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि त्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. जर ही सेवा तुम्ही दररोज केलीत तर एक महिनाभर ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान असे बदल तुम्हाला झालेले दिसणार आहेत. आता ही सेवा कशी करायची आणि का करायची, तर आता बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये कोणाला संतती प्राप्ती होत नसते किंवा नवरा बायकोची भांडणं होत असतात, सतत नवरा बायकोची भांडणं होत असतात, नवरा अजिबातच बायकांचं ऐकत नसतो किंवा मग बायकोसुद्धा नवऱ्याचं ऐकत नसते, घरामधील इतर स इतर सदस्यांमध्ये सततच्या कटकटी होत असतात, मुलं हट्टीपणा करत असतात किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये आजारी असेल, त्याचबरोबर कुठल्याही समस्या असतील, अगदी नजरदोष असेल, बाहेरची बाधा असेल, घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, घ घरामध्ये अदृश्य शक्तींचा वास असेल, तर या सगळ्यांवरती हा एकच उपाय आहे, तो म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र म्हणजे काय? तर तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आहे. तारक मंत्र म्हणजे आपल्याला तारणारा मंत्र. आणि तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की कुठलीही गंभीर समस्या जरी असली तरीसुद्धा तारक मंत्राच्या केवळ श्रवणाने सुद्धा ती समस्या सुटत असते. हा आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि म्हणूनच आज तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर एक महिनाभर ही सेवा तुम्ही करून पहा. तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही सेवा करता नाही आल्या तरी फक्त तारक मंत्राची ही रो रोजची सेवा अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये होणारी सेवा तुम्ही करू शकता. आणि या सेवेमुळे इतका आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक बदल होत असतो. माझ्या घरात सांगायचं झालं तर जेव्हापासून तारक मंत्र आमच्या घरामध्ये पठण होतोय, श्रवण होते, तेव्हापासून घरातल्या प्रत्येकाचे स्वभाव खूप शांत झालेले आहेत. आता मुलं थोडेफार थोडाफार हट्टीपणा करतात, पण तरीसुद्धा आपण त्यांना सांगितलं तरी ते समजावून सांगितल्यानंतर ऐकत असतात. नाहीतर काही काही घरांमध्ये मी स्वतः पाहिलेलं आहे की एवढी मुलं हट्टीपणा करत असतात की अगदी आईवडिलांनासुद्धा ते उलट उत्तरं देणं किंवा इतरही गोष्टी होत असतात. मी ते स्वतः पाहिलेलं आहे. आक्रमक अशी मुलं वागत असतात. त्याचबरोबर नवरा बायकोंमध्ये सतत भांडणं होत असतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून विव वादविवाद कटकटी घरामध्ये चालू असतात. पण या तारक मंत्राचं जर आपल्या घरामध्ये रोज श्रवण आणि पठण होत असेल तर या गोष्टी आपोआप हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. तर मी तुम्हाला म्हणणार आहे की एकाच दिवसात होईल, पण तीन दिवसांनंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनुभव आलेला दिसणार आहे. आता जेव्हा तुम्ही अशा प्रकारे मी सांगणार आहे तशा प्रकारे तारक मंत्र म्हणाल तेव्हा तुमच्या घरातले सगळे तुमच्या घरामध्ये असायला हवेत. मग तुम्ही संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी म्हणा, पण शक्यतो सकाळी सकाळी जेव्हा तुमची आंघोळ वगैरे होईल तेव्हा म्हटलं तर उत्तम. पण वेळ नसेलच मग तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा म्हणू शकता. पण तेव्हा आपल्या घरातील आपली मुलं, सासू सासरे, नवरा बायको सगळे आपल्या घरामधले व्यक्ती आपल्यासोबत किंवा आपल्या घरामध्ये किमान असायला हव्यात की त्यांच्या कानावरती हा तारक मंत्र पडायला हवा. तर इतकं सोपा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. तर काय करायचं आहे, सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची वेळ असो, कुठलाही स्वामींचा उपाय करताना किंवा कुठलीही स्वामींची सेवा करताना पहिली एक गोष्ट करायची जी की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. ती गोष्ट म्हणजे पहिल्यांदा आपल्याला कुठलीही सेवा करताना दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्हाला तारक मंत्राचा खूप छान प्रभाव पाहायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुपाचा दिवा, शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा लावा, तेही शक्य नसेल तर जे तुम्ही घरात वापरता त्या ते दे म्हणजे त्या तेलाचा लावा, काहीच हरकत नाही. पण शक्य असेल तर नक्कीच गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती असेल, धूप असेल, जे काही तुम्हाला लावायचं असेल ना ते लावून घ्यायचं आणि छान आपल्याला आसनावरती बसायचं आहे. आणि एक ग्लास भरून मोठा असा, जेवढी माणसं आहेत त्यांना पुरेल असा मोठा ग्लास घेऊन आपल्याला बसायचं आहे. आणि त्यानंतर ग्लास घेऊन आपल्याला व्यवस्थित बसायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला किमान अकरा वेळा श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे किमान अकरा वेळा. आणि त्यानंतर जो आपण ग्लास घेतलेला आहे तर त्या ग्लासावरती आपल्याला हात ठेवायचा आहे आणि ग्लासावरती हात ठेवून ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या सगळ्या आपल्याला बोलायच्या आहे. थोडक्यात ते पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. तर त्या इच्छा आपल्याला बोलायच्या आहेत की कुठली तुमची इच्छा आहे, की नवरा बायकोची आमची भांडणं होत असतात, किंवा मला संतती प्राप्ती हवी आहे, किंवा मग मुलं हट्टीपणा करतात, किंवा घरामध्ये सतत कटकटी होतात, काही जे काही प्रॉब्लेम्स असतील ते हात ठेवून आपल्याला सगळे स्वामींना सांगायचे आहेत की स्वामी या सगळ्यातून तुम्ही आम्हाला बाहेर काढा, आमच्या घरातलं वातावरण छान होऊ द्या, आमचं सगळं व्यवस्थित होऊ द्या, भलेही पैसा थोडा कमी मिळो पण आयुष्यामध्ये सुख असणं खूप गरजेचं असतं. आणि घरात सततच्या कटकटी भांडणं असतील तर घरामध्ये कसल्याही प्रकारचं सुख नसतं. अगदी तुमच्या घरामध्ये भौतिक कितीही सुखसोयी असल्या तरी मनातून मग माणूस तो आनंदी नसतो. तर स्वामींना सगळं सांगायचं आहे जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील.
नवरा बायकोचे असोत, मुलांचे असोत, कोण आजारी असेल, जे काही प्रॉब्लेम ते आपल्याला ग्लासावरती हात ठेवून सगळे स्वामींशी बोलायचे आहेत. आणि अशा प्रकारे ही सेवा मी करणार आहे. तोडकी मोडकी सेवा, माझ्याकडून काही चूक झाली तर ती तुम्ही पदरात घ्या, कारण मी पहिल्यांदाच असा उपाय करते आहे. अशा प्रकारे स्वामींना तुम्हाला सगळं सांगायचं आहे. स्वामींना फक्त आपली भक्ती, सेवा सेवा महत्त्वाची असते. आपल्याकडून थोडीफार चूक झाली तरी स्वामी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपल्या मनातला अंत शुद्ध अंतकरण ते पाहत असतात, आपलं निर्मळ मन ते पाहत असतात. त्यामुळे तुम्ही सेवा करताना असं समजू नका की आता माझ्याकडून अशी चूक झाली आणि त्याची त्याचं फळ मला मिळेल का, किंवा मग स्वामी माझ्यावरती रागवतील का, की किंवा स्वामींचा कोप होईल, असल्या गोष्टी मनात ठेवू नका. जशी तुम्हाला जमेल तशी स्वामींची सेवा करा. आणि त्यानंतर ग्लासावरचा हात काढून आपल्याला त्या पाण्याकडे पाहायचं आहे. त्या पा पाण्याकडे पाहून पुन्हा जे काही तुमच्या मनात इच्छा असतील, ज्या तुम्हाला अगोदर हात ठेवून म्हटलेल्या असतात, त्या पाण्याकडे पाहून सगळ्या इच्छा आपल्याला बोलायच्या आहेत. अभिमंत्रित करायचं आहे ते पाणी आपल्याला. ते लॉ ऑफ अट्रॅक्शन टाईप असताना तसं आपल्याला करायचं आहे. आणि पाणी हा सगळ्यात उत्तम स्रोत आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. त्यामुळे त्या पाण्याकडे पाहून आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे. थोडक्यात ज्या आपल्या सकारात्मक ज्या वाईब्स आहेत ना, त्या सगळ्या त्या पाण्यात टाकून आपल्याला सगळं बोलायचं आहे की उद्यापासून माझी आणि माझ्या नवऱ्याची अजिबात भांडणं होणार नाहीत, मुलं छान वागतील, सासू सासरे छान वागतील, माझं सासूबाईंसोबत सोबत काही होणार नाही, घरामध्ये सगळं व्यवस्थित होईल, असं सगळं पॉझिटिव्ह आपल्याला त्या पाण्याकडे बघून बोलायचं आहे. आणि नंतर आपल्याला पुन्हा त्या पाण्यावरती हात ठेवून श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र किमान अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जास्त वेळ असेल तर एकवीस वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता, एकशे आठ वेळाही म्हणू शकता, काहीच हरकत नाही. पण किमान अकरा वेळा त्या ग्लासावरती हात ठेवून आपल्याला असं अशा प्रकारे तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अशा प्रकारे संपूर्ण तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते आपल्या घरात जितक्या कोणी व्यक्ती असतील, जितके तुम्ही किती जण असाल कुटुंबात, तर प्रत्येकाला किमान एक एक घोट ते पाणी प्यायला द्यायचं. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि एक एक घोट ते पाणी प्यायचं. आणि त्यानंतर उरलेलं थोडं पाणी शिल्लक ठेवायचं, उरवायचं थोडंसं पाणी. सगळ्यांना एक एक घोट दिल्यानंतर थोडंसं पाणी जे उरलेलं असेल ते तुमच्या किचनमध्ये शिंपडायचं, ते तुमच्या बेडरूममध्ये शिंपडायचं, ते तुमच्या हॉल लिव्हिंग रूममध्ये सुद्धा शिंपडायचं, टॉयलेट बाथरूम सगळीकडे ते पाणी शिंपडून आपलं जे घर आहे तर पवित्र करायचं. नकारात्मक शक्ती, अदृश्य काही शक्ती आपल्या घरामध्ये असतील तर फक्त एका छोट्याशा उपायाने त्या सगळ्या अदृश्य शक्ती या घराबाहेर जाणार आहेत. आपल्या उंबरट्यावरती, आपल्या ओट्यावरती सगळीकडे ते थोडं थोडंसं दोन दोन थेंब पाणी आपल्याला स्वामी समर्थ नामाचा जप करत करत शिंपडायचं आहे.
तर हा एक छोटासा उपाय आहे जो तुम्ही एक महिना म्हणजे दहा तारीख आहे आज आणि दहा एप्रिलपर्यंत हा एक उपाय तुम्ही सोपा करून पहा स्वामी समर्थांचा आणि तुम्हाला तीन दिवसांनंतर अनुभव यायला चालू होईल की तुमच्या घरातले जे सदस्य आहेत त्यांचं वागणं बोलणं खूप छान होईल, मुलं तुमचं सगळं ऐकू लागतील, घरातील वातावरण चांगलं होईल, आजारपण कमी होईल. नक्की हा सोपा उपाय स्वामींचा शुद्ध अंतःकरणाने निर्मळ मनाने करून पहा. कळकळी कळकळीने स्वामींना विनंती करा, आर्ततेने स्वामींना हाक मारा. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. जे काही आपल्यासाठी चांगलं आहे हे स्वामी आपल्याला नक्की देत असतात, भले ते उशिरा का देईना, पण स्वामींची साथ, स्वामींची भक्ती कधी सोडू नका, स्वामींचा हात कधी सोडू नका. त्यामुळे स्वामीसुद्धा आपली साथ कधीच सोडत नाही. तारक मंत्राचा हा सोपा उपाय नक्की करून पहा. तारक मंत्र हा खूप शक्तिशाली शक्तिशाली असा मंत्र आहे. मृत्यूच्या दारातून सुद्धा आपल्याला माघारी आणणारा हा मंत्र आहे. याचं पठण श्रवण तुमच्या घरामध्ये नेहमी होऊ द्या आणि पहा सगळं काही तुमच्या घरामध्ये व्यवस्थित होणार आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.